नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये कांद्याला कोणत्या बाजार समितीमध्ये काय भाव मिळतोय हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीनशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार नऊशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सात हजार चारशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोनशे चौवेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दहा हजार नऊशे शहाण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अठराशे पस्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठशे सोळा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पंधराशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे बाराशे सत्तेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार सहाशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अठ्ठावीसशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पाच हजार पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पंधराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे नऊ हजार पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चौदाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठ हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सतराशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे एक हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिन्नर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एक हजार बत्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे तेराशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मनमाड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे अठराशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.